नमस्कार, आपण पाहत आहात B J N Live News.
युवक युवतींनी पथनाट्याच्या माध्यमातून रस्ता सुरक्षा अभियान जागृती संपन्न. सडक सुरक्षा नियम पाळण्याचे केले आवाहन. भारत सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या नेहरू युवा केंद्र बुलढाणा, राष्ट्रीय सेवा योजना, Shri Sant Gajanan Maharaj college of pharmacy, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा व वाहतूक शाखा, जिल्हा पोलीस दल बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत दिनांक एकोणीस जानेवारी रोजी पथनाट्याच्या माध्यमातून रस्ता सुरक्षाबाबत जयस्तंभ चौक बसस्टँड व तहसील चौकात जागृती करण्यात आली. या कार्यक्रमाला प्राचार्य डॉक्टर विजय बोरकर, नेहरू युवा केंद्राचे कार्यक्रम पर्यवेक्षक अजय सिंह राजपूत, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक स्वप्नील कोल्हे, प्रतीक रोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील नाईक, पोलीस उपनिरीक्षक विलास कड, पोलीस उपनिरीक्षक अनिल भुसारी, राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पवन जगताप, प्राध्यापक सुजित पाटील हे उपस्थित होते. हेल्मेट वापरा, सीट बेल्टचा वापर करा, नशा करून वाहन चालू नका, अपघात प्रसंगी जखमींना मदत करा, रस्ता सुरक्षा नियम पाळा असा संदेश या पथनाट्याच्या माध्यमातून देण्यात आला. तर जखमी व्यक्तीला एका तासाच्या आत रुग्णालयामध्ये दाखल केल्यास मदत करणाऱ्याला व्यक्तीला रोख पारितोषिक सुद्धा देण्यात येत असल्याचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक स्वप्नील कोल्हे यांनी यावेळी सांगितले. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक पवन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पथनाट्याचे सादरीकरण केले. कार्यक्रमासाठी आकाश चापेकर यांनी परिश्रम घेतले.
गाडी कशी चालवली पाहिजे, कोणती सुरक्षा आपण वापरली पाहिजे, या संदर्भात पथनाट्याच्या सहाय सहाय्याने मार्गदर्शन करणार आहोत. तर
वीस या निमित्ताने मी सर्व नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो की त्यांनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी जे वाहतुकीचे नियम आहेत त्यांचं पूर्णपणे पालन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या भारतामध्ये जे दरवर्षी रस्ते अपघातामध्ये मृत्यू होते किंवा नागरिकांना त्या ठिकाणी इजा होते, इंजुरी होते, ते त्यांना कमी करायचे आहे. आणि कुठेही त्यांना अपघात दिसला तर त्यांनी एकशे आठ हा जो ॲम्ब्युलन्सचा नंबर आहे किंवा पोलिसांचा नंबर एकशे बारा या दोन्ही नंबरवर त्यांनी कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर त्या ठिकाणी मेडिकल हेल्प त्या व्यक्तीला कशी मिळेल, अपघातग्रस्तांना या ठिकाणी लवकरात लवकर माहिती किंवा त्याची जी अपघाताची माहिती आहे किंवा त्यांना जी मदत मिळेल ती मिळाली पाहिजे, जेणेकरून एक गोल्डन हवर हा नियम आहे. म्हणजे गोल्डन हवर म्हणजे अपघ अपघात झाल्यानंतरचा लगतचा एक तास, त्या लगतच्या एक तासामध्ये जर विक्टीमला प्रॉपर केअर मिळाली, मेडिकल ट्रीटमेंट मिळाली तर त्या त्या त्यांचे जे प्राण आहेत ते ना पंच्याण्णव टक्के या ठिकाणी प्राण वाचण्याची शक्यता असते. तर ती त्यांनी काय करावं, त्या ठिकाणी एकशे आठ किंवा एकशे बारा जो नंबर आहे त्यांना कॉल करावा, जेणेकरून या ठिकाणी रस्ते अपघातामध्ये जे मृत्यूचं कामा प्रमाण आहे ते या ठिकाणी कमी करण्यास निश्चितच मदत होईल. धन्यवाद.
मी ए पी I Swapnil Naik, जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान राबवण्यात येत आहे. रस्ता सुरक्षा अभियान राबवण्याबाबत जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या ट्रॅफिक नियमन, त्या चुकीमुळे होणारे अपघात, जसं triple seat, drunk and drive, त्या चुकीमुळे जे अपघात होतात, अपघात होत असताना काही वेळेस लोक घाबरतात की आपण जखमींना उचलावं की नाही उचलावं, पोलिसांमध्ये कारवाई होईल, काय चौकशी होईल. त्या भीतीला न बाळगता सरळ त्याला पटकन पहिले मदत करणे आहे. नवीन कायद्यानुसार त्यांची चौकशी नाही, काही नाही, उलट त्यांना चांगल्या पद्धतीने समोर जीव वाचला किंवा तात्काळ मदत मिळाली तर त्यांना रिवॉर्ड दिले जाणार आहेत बाबत सांगितले आहे. तरी लोकांना माझं आव्हान आहे की ॲक्सिडेंट झाल्या झाल्या प्रत्येकाने स्वतः समजून मदत करावी ही विनंती.
आज भारत सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयाअंतर्गत असलेल्या नेहरू युवा केंद्र बुलढाणा, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा व वाहतूक शाखा पोलीस विभाग बुलढाणा आणि त्याचप्रमाणे राष्ट्रीय सेवा योजना Shri Sant Gajanan Maharaj college of pharmacy Buldhana यांच्या संयुक्त विद्यमाने रस्ता सुरक्षा अभियान हा कार्यक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी हे पथनाट्य सादर करून रस्ता सुरक्षाविषयी समाजात जनजागृतीचे कार्य करत आहे. आज समाजाला ही गरज आहे की आपण बघतो की एक अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये पंधरा ते पस्तीस वयोगटातील युवकांचा जास्त समावेश आहे. म्हणून या युवकांमध्ये जागृती करण्यासाठी आमचे हे युवक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. मी नागरिकांना विनंती करतो, त्यांना आवाहन करतो की त्यांनी रस्ता सुरक्षेचे सर्व नियम पाळावे आणि समाजामध्ये याविषयी जागृती करावी. कारण आपलं बाहेराच्या बाहेर पडताना आपलंही घरी कोणी वाट पाहत आहे याचं भान ठेवावं, दारू पिऊन वाहने चालू नये, हेल्मेटचा वापर करावा, अशा विविध प्रकारच्या उपाययोजना आणि प्रतिबंध जे आहे त्याविषयी आम्ही समाजात जागृती करत आहोत. धन्यवाद.